ये सिर्फ नाम नहीं है, ये जम्मू kashmir के नए सामर्थ्य की पहचान है. भारत के नए सामर्थ्य का जयघोष है.
गुड मॉर्निंग गाईज, शुभ सकाळ. तर आज पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करीत आहे. तर आज एक नवीन दिवस आणि नवीन जर्नी आपण करणार आहोत. आज जम्मूवरून आपण श्रीनगरला जाणार आहोत. नवीन vandebharat चालू झालेली आहे. तर ही सात जूनलाच चालू झाली आणि आजची तारीख नऊ जून आहे. तर पहिलाच प्रवास असेल आणि भारतातील नाही तर अवघ्या जगातील रेल्वेचा सर्वात उंच पूल chenab chenab ब्रिज, तर त्याच्यावरून आज आपण प्रवास करणार आहोत. तर तुम्हाला वंदे भारतचा पूर्ण टूर देतो, कशी काय आहे, काय आहे, काय काय जेवण पण भेटते त्याच्यात. तर फूडमध्ये काय काय आहे ते सर्व दाखवतो आणि आपल्या मागेच उभे आहे ती तुम्ही बघू शकता. तर चला आपण बघूया आज कशी होते आपली जर्नी जम्मू टू श्रीनगर. तर गाईज इथे उभी आहे प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर सव्वीस चारशे एक ट्रेनचा नंबर आहे आणि vandebharat बघू शकता, लुक किती भारी आहे आणि कलर पण भारी आहे. गाईज आता ट्रेनचे डब्बे ओपन झालेले आहेत, दरवाजे बंद होते मगाचपासनं. तर आपला सी सेवन आहे, हा सी वन जवळ होतो. आता आम्ही भरपूर चालायचं आहे पुढे, तर चला पुढे जाऊनच दाखवतो. बघू शकता vandebharat आता निघणारच आहे. आम्ही एकदम कोचच्या बाजूलाच आहेत. बघू शकता फ्रंटनं कशी दिसते बघा, एक नंबर आहे आणि ड्रायव्हिंग कॅबिंग आहे आणि हा आपला कोच सी सेवन. तर चला आपण एंट्री करूया याच्यामध्ये.
हा एंट्री गेले गेले हा एक स्पेस आहे छोटासा आणि हा आपला डब्बा आहे. भारी आहे, ऑटोमॅटिक आहे डोअर्स वगैरे. आणि इथे बसायला जागा आहे. मला वाटतं कॅबिन क्रू असतात फ्लाईटमध्ये, जसे ट्रेनमध्ये सुद्धा आहेत, आणि त्यांच्यासाठी बसायला जागा आहे. आणि पूर्ण सी सी टी व्ही आहे सगळीकडे. काही हा वॉशरूम आहे, ऑटोमॅटिक खोलतो. सध्या ऑटोमॅटिक बंद आहे वाटतं. बघा मस्त आहे वॉशरूम, किती मोठा मिरर. आणि हा वॉशरूम पण एकदम क्लीन आहे, मस्त. वॉश बेसिन इथे भारी, वॉशरूम पण भारी आहे. आणि हे सुद्धा आहे बेबीसाठी, मस्त आहे वॉशरूम, भारी, मला आवडला. हे आपली कॅबिन आहे आणि सीट बघू शकता, इकडे भरपूर स्पेस आहे सामान ठेवण्यासाठी. आणि थ्री बाय फायचा कॉन्फिग कॉन्फिगरेशन आहे. आणि इथे आपले सीट आहेत, इथे दोन आहेत आणि इथे तीन आहेत. विंडो सीट आहेत दोन. काय आताच चालू झाले तरी फुल गर्दी आहे या ट्रेनला. भारी आहे, फुल भारी एक्सपिरियन्स असेल. Make in India, Indian Railways. आताचे आठ वाजलेत आणि आठ दहाला इथून निघेल जम्मूवरून आणि श्रीनगरला आपल्याला अकरा पर्यंत पोहोचवेल, म्हणजे तीन तासात. असं ट्रॅव्हलिंगला भरपूर तास लागतात, रस्ता खूप खराब आणि पूर्ण घाट आहे. आणि ट्रेनमध्ये खूप मजा येईल कारण की हा आपल्याला chenab ब्रिज बघायला भेटणार आहे त्याच्यामध्ये. काय आता बसलोय, स्पेस बघू शकता तुम्ही, खूप स्पेस आहे. फ्लाईटमध्ये पण एवढा स्पेस नाही भेटत. एक ट्रे टेबल आहे आपल्याला, बघू शकता. आणि हा जो पाय ठेवण्यासाठी आहे हा लॉक होतो, जिथे आपण लॉक करू तिथे लॉक होतो. आता का ना होता हा झाला. <laughs> आणि इथे बॉटल होल्डर आहे प्रत्येकाला एक एक. आणि इथे चार्जिंगच आहे. अरे बंदच ना. आणि मस्त हँड हँडरेस्ट आहे, तिथे पण हँडरेस्ट आहे. स्पेस भारी आहे.
याच्यावर तुम्ही नाश्ता बी करू शकता आणि लॅपटॉप,
आणि इथे बटन आहे आणि याच्यामध्ये सीट फोल्ड होतो मागे. आता मागेच आहे ऑलरेडी माझा. आणि मोठी विंडो आहे बघा. काय आता
याच्यावर तुम्ही नाश्ता पण करू शकता आणि लॅपटॉप ठेवून तुमचं काम बी करू शकता.
नाश्ता फुकट भेटला तरच ना,
नाश्ता फुकट भेटणारच आहे
<laughs> पैसे भरले ना त्याचा आपण.
ना, देणारच ना.
<laughs> बाकीच्या मूग खाल्लात गाईज.
आणि तिथे पडदा
पडद्याची गरज नाही, ऑटोमॅटिक विंग शिल्ड आहे बघ.
ना, कसं तुम्हाला कटाला आला तर पडदा बी लावतो.
अजून खूप मोठा स्पेस आहे वरती बॅगेज ठेवण्यासाठी. आणि इथे लाईट्स आहेत वाटतं.
नाहीतर दोन माहिती आणल्या.
इकडे दोन मूग आणल्यान, काही मूग खाल्यान टाकून ते आल्यान ना मूग काही घाल्यान. त्याच्या ट्रेनला खूप सिक्युरिटी आहे, खूप पोलीसवाले सुद्धा आहेत ही ट्रेन निघेपर्यंत. आणि आर्मीवाले सुद्धा आमच्या कॉचमध्ये बसल्या मागे, म्हणजे खूप सिक्युरिटीमध्ये घेऊन जातात. बघा एवढे पोलीसवाले आहेत ट्रेन सोडण्यासाठी. गणपती बाप्पा, वैष्णोदेवी माते की. तर बघू शकता का, तर बघू शकता श्री माता वैष्णोदेवी वरून निघालेली आहे आपली ट्रेन vandebharat. न्यूज वाले सुद्धा आहेत, बघू शकता. Thank you guys. पाणी भेटलेलं आहे पहिले, आता पुढे पुढे बघू काय काय भेटतो. गाईज पहिली टनल लागलेली आहे आपल्याला निघल्या निघल्या. गाईज आता आलाय पेपर.
न्यूज पेपर आलेला आहे.
हिंदी नाही घ्यायचं.
आता हे पडके दे ना. आता पेपर इंग्लिश येले ना मराठी नाही सुधीन. आता हे घराने इथं भाकरी बांधायला कुठला आहे vandebharat, वंदे भारत मध्ये भाकरी बांधे ना तुम्ही काम
vandebharat टाइम्स ऑफ इंडियाचा पेपर आहे.
काम हाऊस आणि एम I D
न भाकरी बांधीन वंदे भारतच्या पेपर मध्ये.
वंदे भारतच्या पेपर मध्ये ना आम्ही शरीर अर्धे
गाईस टनल संपलेली आहे आणि मस्त निसर्गाचा आनंद घेत आम्ही प्रवास करतोय आणि ह्यो पेपर वाचतोय.
वाचीत ना चित्र बघतोय.
<laughs>
काय नजारा आहे.
गाईज हा एअर ब्रिज आहे, बिना सपोर्टचा ब्रिज आहे. chenab ब्रिजला अजून खूप टाइम आहे.
हमारा अंजी ब्रिज भी इंजीनियरिंग का बेहतरीन नमूना है.
रेल्वे स्टेशन आहे, लोकल ट्रेन चालतात त्यांच्यासाठी. तर गाईज, आता काहीच वेळात आपली ट्रेन चिनाब ब्रिजवरून जाणार होती आणि आम्ही खूप एक्सायटेड होतो, कारण की चिनाब ब्रिज बघण्यासाठीच आम्ही हा ट्रेन बुक केली होती. तर आता तुम्ही सुद्धा आनंद घ्या चिनाब ब्रिजचा. गाईज, आता चिनाब ब्रिज येणार आहे, बघा सगळ्यांनी. बघा, आला आला गाईज.
आता आला.
यो बघा गाईज, हा बघा चिनाब ब्रिज. गाईज, जगातील सर्वात उंच रेल्वे ब्रिज बघू शकता, चिनाब ब्रिज. हबीबी, किती मोठा आहे बघा गाईज, एक नंबर. गाईज, आपण थोडा बाहेर जाऊन बघूया. गाईज, हा बघा चिनाब ब्रिज, अजून संपत नाही, किती मोठा आहे बघा गाईज. खूप मोठा आहे गाईज, खूप मोठा. संपला.
ये सिर्फ नाम नहीं है, ये जम्मू kashmir के नए सामर्थ्य की पहचान है. भारत के नए सामर्थ्य का जयघोष है. चिनाब ब्रिज दुनिया का सबसे ऊंचा रेलवे आर्च ब्रिज है. हमारा अंजी ब्रिज भी इंजीनियरिंग का बेहतरीन नमूना है.
फुल पब्लिक खुश झालेली आहे आता चिनाब ब्रिज बघून. हेच बघण्यासाठी आलेलो आम्ही.
मला वाटलं लांब पक्का मला. गाईज, तर आता न्यूज वाले सुद्धा आलेले आहेत, तर आता बघू पोरांची रिॲक्शन घेतील ते लोक. कसा वाटला chenab ब्रिज?
एक नंबर.
तुला रे तुला रे मुगा का फुटलेलं का डोलं
न्यूज वाला बघला नाही, व्हिडिओ शूटिंग चालू होतं. आता
गेले
बाईची आमची टी शर्ट भेटलेली, ते इकडे सोनावती भेटले, ते दाबून भेटली, ते त्यांनी शिवले बघा. तुम्हाला खोटा वाटत असेल तर इकडे बघा,
आताच्या आरशात दिसत ना.
हे दाबणार आहे धागा बघा कसा.
अरे तर काय आता गरम पाणी आणि चायचं काहीतरी पावडर आहे, मिक्स केल्यावर चाय बनेल. बिस्किट ते दिले आणि हे लोक चाय बनवतात. इलायचीवाला चाय वाटतं, अद्रकवाला चाय, जिंजर चाय.
अद्रक
आणि मला पण दिलाय, पण मला पाहिजे कॉफी, तर मी हे रिटर्न देऊन कॉफी घेतो. झालेला आहे काही जसा चहा बघू शकता. मिक्स मिक्स मिक्स, पेटू खुश झाला पाहिजे. गाईज कॉफी आलेले वाघ बकरीची इन्स्टंट कॉफी रिमी प्रीमिक्स कॅपॅचिनो आहे. आता मिक्स करतो आणि पितो. गाईज कॉफीला बिलकुल मजा नाही, मजा नाही, मजा नाही, चांगली नाही लागत. चाय पण नाही एवढा खास.
चायवाल्याने विचार केला. चाय होता जरा ठीक ठीक होता, ट्रेन मध्ये चालतंय एवढं चालून घ्या.
हे प्रोफेशनल आहे ना.
प्रोफेशनल असल्यासारखं होईल. आता ट्रेन मध्ये काय टॉप ठेवते.
गाईज या ट्रेनला नुसते बोगदे आणि ब्रिजच आहेत, कारण बाकी काहीच दिसत नाही. एकदा अंधार तरी दिसतो, नाही तर ब्रिजवर तरी असतो. पूर्ण रूट असाच आहे, म्हणून या हा रूट व्हायला एवढी वर्ष लागली. काय स्पीड बघू शकता तुम्ही, एटी फोरचाच आहे. एटी फोरच्या पुढे अजूनपर्यंत तरी नाही गेली. बघूया पुढे गेली तर दाखवतो. इथे येतो एटी फोर.
एटी फोर लास्ट
कुठं लिहिले एटी फोरला?
तिथं वरती
सर्वात मोठा टनल येणार आहे, रेल्वे टनल जो सर्वात मोठा आहे. बघूया, पण ते टनल मध्ये काहीच दिसत नाही. काही झालेला आहे स्टार्ट, तर आम्हीच दिसू तुम्हाला.
यात्रीगण कृपया ध्यान दें, हमारी गाड़ी कुछ ही देर में टनल नंबर टी फिफ्टी में प्रवेश करेगी। इस टनल की लंबाई अप्रॉक्स तेरह किलोमीटर है।
बाबा
सबसे लंबी रेलवे टनल में से एक है। धन्यवाद।
गाईज तेरा किलोमीटरचा बोगदा आहे, किती मोठा आहे बघा. गाईज पाच मिनिटं झाली टनल मध्येच आहोत, अजून संपत नाही टनल. बघू अजून किती टाइम लागतोय. नऊ अठराला आपण टनल मध्ये एंट्री केलेली, आता नऊ तेवीस झालेत.
काय दहा मिनिटं झालेत अजून पण आम्ही त्या बोगद्यातच आहोत.
चार घंट्यांच्याच काय अख्खा मोबाईल बघ.
संपलेला आहे हा बोगदा, म्हणजे अकरा मिनिटं लागले बोगदा संपायला. आणि ही बघा, ही vandebharat क्रॉस करतोय आपण. ही चालली जम्मूला आणि आपण चाललोय श्रीनगरला.
स्टेशन चांगलं वरती बनवलं, कमी खर्च दिला इकडे.
बाहेर शहर हे आता आलेला आहे आपल्याला नाश्ता. हे उपमा आहे, एक लोटे चोकोपाई, टोमॅटो केचप आणि कटलेट आहे आणि मसाला चाय परत एकदा, आणि काय सॅनिटायझर सुद्धा दिलेलं आहे. मस्त सुविधा आहे. बघ टेस्ट करून बघूया कशी आहे. तर काय उपमा टेस्ट करून बघूया. भारी आहे उपमा, कटलेट मस्त आहे. कसं आहे?
एक नंबर.
तू नाही खाल्ला का?
ना आत्ता काय सॅनिटायझर त्यांची घे बाई, काही
कसं आहे मोगली? मुगा
नाही चांगला.
काय आता रे एक स्टेशन येणार आहे. शंभर किलोमीटर आलो म्हणजे आम्ही. शंभर किलोमीटर होता ना स्टेशन, तर शंभर किलोमीटर पोहोचलोय. आता एक मिनिटात स्टेशन येईल. कोणता स्टेशन आहे बघूया आपण. टेस्ट करा मस्त. काय आता रेल्वे स्टेशन आलंय कोणता तरी, बघूया कोणता आहे. हा आईच बोगदेच येत आहेत नुसते, रेल्वे स्टेशन काही येत नाही. बनिहाल स्टेशन आलेलं आहे आता. स्टेशनची हालत खराब आहे गाईज, एवढा खास नाही. नावासारखं स्टेशन आहे बनिहाल. हाल आहे त्या स्टेशनचे. वाले सुद्धा आलेत बघा, कारण की का दोनच दिवस झाले ट्रेन चालू होऊन, त्याच्यामुळे फुल सेलिब्रिटी आहे ही ट्रेन आता सध्या ट्रेंडिंगला आली आहे. आणि आर्मीवाले सुद्धा आहेत तिकडे बाहेर डॉग्स वगैरे घेऊन.
काय थांबलेली आहे आमची ट्रेन अजून, रेड सिग्नल आहे तिकडे. आणि कॅबिनमध्ये पण गेलेलो मी, पण व्हिडिओ वगैरे अलाउड नाही. तर कॅबिनमध्ये उभा राहून बघू शकतो, पण अलाउड नाही व्हिडिओमध्ये दाखवायला. एक नंबर एक्सपिरियन्स आहे कॅबिनमध्ये राहून बघ बघायला आणि एकदम निसर्गरम्य वातावरण आहे इकडचा. आणि पूर्ण ट्रेन बघा, भरपूर लोक फोटो घेत आहेत, लोक आर्मीवाल्यांसोबत सुद्धा फोटो घेत आहेत बघा. वॉशरूम मध्ये आला, हा बटन दाबला की डोअर लॉक बंद होतो आणि हा टाकला की बाहेर डायरेक्ट समजते कोणतरी आहे आतमध्ये. आणि इथे रेड लाईट सुद्धा येते आणि दरवाजा ओपन नाही होणार जोपर्यंत मी आता ओपन नाही करणार. आणि हे बघा, जर कोण अपंग असेल तर त्याच्यासाठी पकडण्यासाठी वॉशरूम भारी आहे. मेन तर हा मिरर भारी आहे, किती मोठा आहे बघा, भारी एक नंबर. त्या वॉश बेसिन आहे, गरम पाणी थंड पाणी दोन्ही येतो. बनिहाल स्टेशनवरून आपली ट्रेन निघालेली आहे आता. बराच वेळ थांबली तिथे. अकरा दहाला श्रीनगरला पोहोचणार आहे, तर बघूया टाइमवर पोहोचते की लेट पोहोचते.
आप ही है यहाँ का वेटर? कौन का वेटर आप ही है? मैनेजर का हम लोगों को नाश्ता वास्ता के लिए बोला है कि नहीं बोला है?
विटांची भट्टी पण आहे गाईस, बघा. भात पण लावतात आपल्याकडे लावतात तसा.
ए आहो ना इकडे अरे ते मोगल्यान
हे बघा शेती चालू आहे बघा.
मग कातुरे ना आपली इकडे येतं
हेच बघा गाईज, ट्रेनची बघण्यासाठी बघा किती जण येतात. हे बघा खेळतात, क्रिकेट खेळतात इथे, पार्टी आहे. हे बघा झाडांखाली पार्ट्या चालू आहेत. हम्म
ते कुठे हो मला काय माहित कुठली कुठली ते सांग ना मला छोटी मोठी
बघा ऍपलची, हे बघा सगळे ऍपलची झाड आहेत.
ते ते ठीक
हे बघा लावलेत बघा इकडे, हे बघा ऍपलची झाडं.
ही
वीटभट्टी कशी असते यांची.
सेम आपल्या इकडे जसं करतात तसं सेम. नाही, आता आम्ही पोहोचणार आहे श्रीनगरमध्ये, एकदम जवळ आलोय आता. सगळे लोकांची गडबड चालली निघायची लवकर बाईक पटापट. मी बघू शकतो गाईज, श्रीनगरला पोहोचलोय आता. श्रीनगर रेल्वे स्टेशनवर आपलं सहर्ष स्वागत आहे. Welcome to Kashmir.
वालकुनगरची बाजूला
बॅगा घेतल्यात खाली, आता बाहेर जाऊनच दाखवतो. फुल गर्दी झाली उतरायला. उतरलोय आता श्रीनगर रेल्वे स्टेशनला आणि ही ट्रेन बघा तुम्ही. आम्ही पहिल्याच डब्यात होतो डायरेक्ट. तर आता जातो बाहेर, गाडी आली असेल आम्हाला श्रीनगरला न्यायला. नाही अलाउड नाही. आर्मीवाले बघू शकता कुठे कुठे आहेत. फुल सिक्युरिटी आहे काश्मीरमध्ये आणि पाहिजेच. खूप वातावरण टाईट असतं ना इकडे कधी पण, त्याच्यामध्ये फुल सिक्युरिटी आहे बघा. उन्हामध्ये, एवढ्या उन्हामध्ये उभे राहिले बघा. एस्केलेटर वगैरे आहे तिथे आणि ऊन जाम आहे, पण खूप गरमी आहे इकडे या साईडला, भरपूर ऊन आहे. तर बघूया आपली गाडी आली असेल बाहेर, आम्हाला हाऊस बोट मध्ये घेऊन जाईल. तर ह्या व्लॉग मध्ये हाऊस बोट वगैरे बघायला भेटणार नाही, तो पुढचा व्लॉग येईल. श्रीनगर रेल्वे स्टेशन बघून घ्या, फर्स्ट टाइम आलो मी पण. नाही, मस्त लाकडाचं काम आहे बघा, एक नंबर वाटतोय. कसा वाटला वंदे भारत
मस्त, एक नंबर प्रवास आहे, एक नंबर.
chenab ब्रिज कसा वाटला भाऊ?
एकच नंबर. तुम्ही पण या वंदे भारतला.
तर या ट्रेनची कॉस्ट आहे सी सी क्लासची सातशे पासष्ट रुपये, ज्यात आम्ही आलो, आणि ई सी क्लासची काहीतरी तेराशे रुपये आहे. पण एकदम फास्ट आहे. गाडीने यायचं असलं पूर्ण दिवस जातो जम्मूवरनं. एकदम फास्ट तीन तासामध्ये आम्ही पोहोचलोय आणि आता आमची गाडी येते. तर हा व्लॉग मी इथंच एंड करतो. जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. कसा वाटला?
दोन.